So, यापूर्वीच्या राजकारणात शरद पवार हे पावसात भिजलेले होते काल उद्या पावसात उद्धव ठाकरे यांची सभा सुरू असताना पाऊस येणं आणि त्या पावसात उचलित न होता नेत्यांनी भाषण करणं हे अनेकदा झालं ने शरद पवार साहेबांचं भाषण फार गाजवलं पण कालचा शिवतीर्थावरचा शिवसेनेचा दसरा मेळावा हा अनेक दृष्टीनं महत्वाचा आणि ऐतिहासिक होता असं मी म्हणतो मुंबईसह महाराष्ट्रामध्ये तुफान पावसाचं वातावरण नव्हतं तर पाऊस पडत होता धो धो पाऊस पडत होता पाऊस येणार आहे पाऊस पडणार आहे आणि शिवतीर्थावर पाणी आणि चिखल होणार आहे याची पूर्ण कल्पना असतानाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमच्याशी चर्चा केली सगळ्यांशी आणि काय करायचं तेव्हा आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की परंपरा जी आहे पर ती सोडायची नाही अख्खा मराठवाडा चिखलात आणि पाण्याचा अशा वेळेला आपण पाऊस पाण्याला घाबरून जर बाहेर पडलो तर ते चुकीच आहे आणि आपण शिवतीर्थावरच मेळावा करावा आणि तुम्ही काल पाहिलं असेल कालही पाऊस पडत होता त्या पावसात सभा झाली मेळावा झाला त्या पावसामध्ये हजारो शिवसैनिक उपस्थित होते हे चित्र जे आहे हे महाराष्ट्रामधलं राजकीय चित्र आहे ते दर्शवणार आहे की लोक मुंबई महानगरपालिका असतील किंवा राज्यातल्या इतर महानगरपालिकांसाठी किती तयारीनं काल आले होते हे पाहिलं पावसामधून लोक हटले नाहीत ठाम था। पडू उभे होते आणि त्या पावसामध्ये पावसामध्ये पहिल्या पावसा मिनटापासून शेवटपर्यंत शिवसेना पक्ष पक्षप्रमुखांनी आपलं भाषण पूर्ण केलं किंबवना जेव्हा उद्धव ठाकरे साहेब भाषण संपवायच्या मनस्थितीमध्ये होते पावसामध्ये तेव्हा समोरून थांबू नका अद्याप बोला अशा घोषणा हे भाग्य आणि हे पुण्य फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेलाच मिळू शकतो हे फक्त त्यांच्यासाठीच आहे हे था। ठाकरे कुटुंबासाठी बाकी कोणासाठी नाही होती होती राज ठाकरेंची युती संदर्भात अधिकृत काही घोषणा होईल पण तशी काही झाली नसली तरी संकेत मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी दिले हा एक मुद्दा आणि आज राज ठाकरेंनीही त्यांच्या पक्षाची बैठक बोलावलेली आहे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तुम्ही बोलताना शिवतीर्थ अमलक समजायला हरकत नाही बाजूचा शिवतीर्थ असं आहे ना आमच्या भावना आहेत राज ठाकरे यांच्याविषयीच्या आमच्या भावना आमच्या संवेदना या अत्यंत महत्वाच्या जरी मधल्या काही काळामध्ये आमचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरीही एकमेकांविषयी प्रेम आस्था मैत्री नातं हे आम्ही कायम जीवाला ठेवला म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकतो म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो एकत्र बसू शकलो एकत्र चर्चा करू शकतो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हेमेकांविषयी जाहीरपणे बोलू शकतात नक्कीच मी काल म्हणालेलो आहे की शिवतीर्थावर सभा होते हे शिवतीर्थ आपलं आहे आणि या शिवतीर्था पलीकडे शिवतीर्थ त्याच्याची सुद्धा आपलं नातं आहे आणि लोकांना हे नातं अधिक दृढ करायचं आहे ज्या पद्धतीनं काल उद्धव ठाकरे साहेबांनी या विषयावर संवाद लोकांशी केला तेव्हा समोरून जे वातावरण किंवा ज्या ज्या जो प्रतिसाद होता तोही आपण पाहिला असेल आता तुम्ही तुमच्या आता युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला त्याचा अभ्यास केला पाहिजे दोन्ही बाजूनी मनाची पूर्ण तयारी आहे एवढंच मी सांगू शकतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट ला नक्की भेट द्या जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरे नक्कीचा विषय लिहतो किंवा शक्यता व्यक्त केली जाते काल दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे असं म्हणत कोण कोणाशी मनोमिलन करते याची तुम्ही चिंता करू नका सगळ्यांचे हिशोब आमच्याकडे आहे योग्य वेळेस आपण त्या सगळ्या घेतो चा पहा की एकनाथ शिंदे म्हणजे बॅरिस्टर राम मनोहर लोहिया नाईक किंवा बॅरिस्टर नाथपई नाईक एकनाथ शिंदे हे अमित शहाच्या बेनामी कंपनीचे इकडले ब्युरोचीफ आहे मूळ कंपनीची आहे अमित शहाची त्यात बेनामी कंपनीचे एकनाथ शिंदे हे त्यांनी शिवसेना नावाने जी कंपनी काढली आहे ती बोगस आहे उद्या जेव्हा सरकार जाईल या बेनामी कंपनीचं तेव्हा या सगळ्या उपशा होतो ते असं म्हणाले काय असं मी कोणीतरी मला मगाशी सांगितलं मी काय त्यांचं पाहत नाही ऐकत नाही कोणाचं ऐकायचं महाराष्ट्राला महान वक्त्यांची किंवा नेत्यांची भाषणे ऐकायची परंपरा नक्कीच आहे मराठी माणूस शिवसेनेमुळे हद्दपार झाला ठाकर्यांमुळे हद्दपार झाला खरं म्हणजे अशा प्रकारचं एखाद्यानं जर वक्तव्य केलं असेल तर त्याने आधी स्वतःला आरशा उभारवून पाहायला पाहिजे शिवसेनेमुळे जे तुमच्या बरोबरचे आमदार आहेत पळून गेले त्यांची किंमत पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी झाली मराठी माणसांची त्या आणि सुरतला कोण पळून गेलं मुंबईतून गुवाहाटीला कोण पळून गेलं पळून गेला तू पळपुटे आहेत किंवा हे काही बोलायचं उचलले जे लावली टाळ्याला काही बोलायचं लिहून दिलेली भाषण वाचायची हा मी इतकं सांगेल मुंबईतला ठाण्यातला आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस आजही एका श्रद्धेनं नुसतेनं बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबिया बरोबरच आहे मुंबईतला मराठी माणूस हद्दपार करण्याच्या वेळा ज्या अमित शहाने उचललेला आहे आणि मुंबईत गौतम सारख्या उद्योगपतींना विकण्याचा संघ ज्या अमित शहा आणि त्यांच्या लोकांनी बांधलेला आहे त्या अमित शहाच्या कंपनीचे एकनाथ शिंदे हे जोडेपुशे आहेत शब्द मी खूप काळजीपूर्वक वापरतो जोडेपुस अमित शहानी ज्या प्रकारचे राजकारण मुंबई सुरू केलेलं आहे मुंबई मराठी माणसापासून तोडण्याचं त्याचा निषेध करण्याची हिंमत एकनाथ शिंदेमध्ये आहे का नसेल तर त्यांनी मराठी माणसाविषयी बोलू नये मराठी माणसाला भ्रष्टाचाराच्या पैशातून विकत घेण्याचे प्रयत्न त्यांनी चालवलेले आहेत हे काय सगळं त्यांचं इतिहासात नोंद होईल या माणसाची काळ्या कुट्ट अक्षरात लिहिलं जाईल की मुंबई मराठी पासून मराठी माणसापासून तोडण्याचं जे कारस्थान अमित शहाने सुरू केलं तो अमित शहाच्या हातामध्ये कुराट देण्याचं काम एकनाथ शिंदेनी सोड रेदी टीका करीत मात्र शिंदेनी स्तुती केली मोदींची पण उद्धव ठाकरेंवर टीका करणार ते पक्षप्रमुख नाहीत ते कटप्रमुख असतील आम्ही आहोत ना हा एका खुर्ची साठी सगळं गमावलं नाही काही गमावलेलं आम्ही काही कोण हे नेते कोण यानं उद्धव ठाकरे नेता केलं तेवढं आमच्या आग्रहाने केलं याने काय बाळासाहेब ठाकरे नेता नव्हता केला बाळासाहेब ठाकरेने नेते केलेले जे मोजके लोक हो आहेत त्यातला मी आहे मला माहिती आहे राजकारण काय बाकी सगळ्यांना उद्धव साहेबांनी मोठ्या दिलानं दयावान बुद्धीनं त्यांनी या सगळ्यांना नेता केला आजका ते त्यांना विचारलं पाहिजे ना तुमच्या हातामध्ये एवढी सत्ता दिली तुम्हाला नगरविकास मंत्री केलं राज्याचं इतर मंत्री केलं मग कटप्रमुख कसे हा तुमच्यासारखा एक रिक्षावाला की म्हणताना मी रिक्षावाला तुमच्यासारखा रिक्षावाला आज पाच लाख कोटीचा मालक झाला तुमच्यासारख्या एक रिक्षावाला एका वेळेला पन्नास पन्नास कोटी रुपये उधळतो निवडणुकीवर शंभर कोटी उधळतो हे उद्धव ठाकरेंमुळे शक्य आहे ना तुम्हाला तुम्ही कोण होता याच आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे आनंदिगे जे आहेत धर्मवीर आनंदिगे त्यांचं एक मेमोरियल आहे तिथे बसावं त्यांनी शांतपणे दिवसभर बसावं आत्मचिंतन करावं आणि मी काय होतो आणि मी आज कोणामुळे असा आहे या पदावर याचा विचार करावा जाणत लागते उद्धव ठाकर्यांमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले आमदार झाले ती दानत होती म्हणून त्यांचा कधीही प्रॅक्टिस न केलेला मुलगा खासदार झाला आडवैद्य दोनदा हा सर्टिफिकेट बघा त्यांचं म्हणजे मोदी मोदी मागे पडतील तर हे सगळे उद्धव ठाकरे यांची जी दानत बरं का आणि नियत ह्याच्यामुळे शक्य झालं पण हे आता सगळे जे लोक आहेत शिंदे गटाचे हे पाद्यपूजन करतात अमित शहाच्या पादुकांचं त्याच्यामुळे त्याचा परिणाम झालेला आहे त्यांच्या मेंदूवर चला सोडून द्यावं अरे सोडून द्या मी होतो तिकडे हे नव्हते बघा तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही तेव्हा लहान होता तुम्ही पत्रकारितेमध्ये नव्हता आम्ही मातृश्रती होतो बाळासाहेबांच्या पूर्ण आधारपणामध्ये आम्ही तिथे होतो शेवटपर्यंत होतो आम्हाला माहिती आहे है। आता ह्यांच्या तोंडामध्ये पुणे जर कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उघाळत असू तर तुम्ही काय करणार शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोक शिवसेना प्रमुखांना शंभर वर्ष आता होत आहेत आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं गेलं हो ज्या बाळासाहेब ठाकरेने त्यांच्याशी बेमाने अशा प्रकारचं वक्तव्य करावं भाजपाच्या बोटाकडून नाही नाही सोडून द्यावं ते भाजपचं बोट आता प्रत्येक बोला काय म्हणतात एक आणखी विषय होता भारत पाकिस्तान सामनावर विरोधाची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पक्षाने नेहमीच भूमिका मांडली पण आता एक असा वाद आहे त्या चषकावर आम्ही मोहसिन नक्की असं म्हणतात जे चषक घेऊन गेलेलं ते असं म्हणतात की भारतीय संघाला जर तो चषक हवा असेल तर एसीसी जे एशिया क्रिकेट काउन्सिल आहे त्या कार्यालयात कर्णधाराने यावं आणि तो चषक बरं आता ह्याच्यावरती तुम्ही आमच्याकडनं का मत व्यक्त करता मला मला नियम मला नियम काही माहीत नाहीत आम्ही भारत पाकिस्तान सामनाचा कधी विचार केला नाही आम्ही ती मॅच पाहिली नाही तो, तो सामना जिंकला की हारला हे मला माहित नाही तो सामना जिंकला की हरला हे मला माहित नाही मी इतकंच म्हणालो त्या सामन्यातून मिळालेलं उत्पन्न भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाला ते त्याने भारतीय सैन्याला जावं अकराशे बाराशे कोटी मिळाले आणि जो प्रखर राष्ट्रवादी भारतीय संघ आहे ज्याने त्या नकलीकडून काय घ्यायला चषक घ्यायला नकार द्या इतकं जर राष्ट्रवाद असेल त्यांच्या मनात आणि पाकिस्तान जे विषय असेल तर पाकिस्तान बरोबरच्या सर्व सामन्यात तुलताना जी फी मिळालेली आहे मानणं ते त्यांनी सव्वीस जे लोक निरपराध मारले गेले त्यांच्या कुटुंबाना द्यावं मग आम्ही त्याच्यावरती सांगू त्याने आता कशो घ्यावा की न घ्यावा चला रावण दस साल इस देश और महाराष्ट्र में इतने रावण पैदा हो हैं तो एक रावण अगर आप मारेंगे तो दस रावण पैदा होते हैं यहाँ और जब से अमित शाह की सत्ता आई है तो रावण ही रावण हो गए राम का राज्य खत्म हो गया राम का नाम खत्म हो गया राम का विचार सत्यवादी विचार खत्म हो गया कल बारिश था तो लोगों के मन में सवाल था कि आप रावण को जलाए कैसे तो रावण को डुबाना पड़ेगा मारने के लिए तो मतलब मुंबई में रावण को डुबाइए बहुत से रावण है सरकार में और दिल्ली के रावण को हम जलाएंगे राहुल गांधी के हाथ में मशाल है और रावण को जलाएंगे बताने की जरूरत नहीं सब देखे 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 आ, लड़ाक लडाक में, में हमारी जो जमीन चाइना के पास चाइना ने हड़पा ली है बातचीत उससे शुरू करी सबसे पहले अरुणाचल और लडाखमध्ये कायनाकीच्या तरफ से तो घुसपैठ होते है वो हमारी जमीन हमको वापस देने की बात क्यों कर दिए नो प्राप्त देश विदेशातील प्रत्येक घडामोडीन से लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका